पुण्यातील लक्ष्मी कॉम्प्लेक्सच्या पार्किंगमध्ये ५ सप्टेंबर रोजी सायंकाळी अचानक गोळीबाराचा आवाज घुमला आणि शांतता भंग झाली. हल्लेखोरांनी आयुष कोमकरवर १० ते १२ गोळ्या झाडलेल्या होत्या. त्यापैकी ९ गोळ्या त्याला लागल्या आणि त्याचा जागीच मृत्यू झाला होता. त्यानंतर पुणे पोलिसांनी आता आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर याला अटक केल्यानंतर या गँगसोबत अशी काही कृती केली आहे की ही घटना सध्या चर्चेचा विषय ठरते. नेमकी ही घटना काय आहे हे पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. आयुष कोमकरच्या निर्घृण हत्येनंतर पुणे पोलिसांनी लगेच तपासाची सूत्रे हाती घेतली होती. पोलिसांनी वेगाने पावले उचलत गोळीबार करणारे आणि त्यांना मदत करणाऱ्या यश पाटील, अमित पाटोळे, सुजल मेरगू, अमन युसुफ पठाण या आरोपींना पुण्यातून अटक केली. त्याचप्रमाणे या हत्येचा मुख्य सूत्रधार आयुषचा आजोबा बंडू अण्णा आंदेकर यांच्यासह स्वराज वाडेकर, तुषार वाडेकर आणि वृंदावनी वाडेकर यांना बुलढाण्यातून अटक करण्यात आलेली होती. या प्रकरणात पोलिसांनी एकूण ८ आरोपींना पकडलं असलं तरी कृष्णा आंदेकर आणि शिवम आंदेकर यांच्यासह आणखी ३ आरोपी फरार आहेत. पुण्यात गँगवारमुळे वाढलेली दहशत पाहता पोलिसांनी या प्रकरणातील मुख्य आरोपी बंडू अण्णा आंदेकरला तातडीने अटक केलेली होती, ज्याची एकेकाळी पुण्यामध्ये मोठी दहशत होती आणि ज्याच्यावर प्रचंड गुन्हे दाखल होते. त्याच बंडू अण्णा आंदेकरला पोलिसांनी अटक केल्यानंतर अक्षरशः गुडघ्यावर बसवून मीडियासमोर आणलं. पोलीस दलाच्या या कठोर कृतीने पुण्यातील गुन्हेगारी टोळ्यांना एक कडक संदेश दिलाय. यामुळे पुणेकर आता पोलिसांकडून गँगवार संदर्भात अधिक कठोर भूमिका अपेक्षित करतायत.